वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. पिंपळखुटा तोलवापाड्यातील मंजूर झालेल्या रस्त्याची कामं त्वरित सुरू करणे याबाबत पिंपळखुटा गावातील तोलवापाड्यातील मंजूर झालेली रस्त्याची कामं माननीय सीईओ साहेबांनी ऑगस्ट महिन्यात चालू करण्यासाठी तातडीचे निर्देश दिले होते, परंतु अर्धवट कामं सोडून 1.5 महिना उलटूनही अद्याप कामं सुरू केली नाहीत. दोन पाड्यातील मोठा तोलवापाडा आणि लहान तोलवापाडा मध्यस्थी रोतवाई नदीवर पूल बांधण्यासाठी मोठा खड्डा खोदला आहे. 1.5 महिन्यापासून पुलाचे काम बंद असल्याने पाड्यातील विशेषतः आजारी म्हातारे बालकांना झेडपी शाळेत बालवाडीत ये जा करायला खूप अडचण येते. मोठ्या खड्ड्यामुळे गाडी लहान तोलवापाड्यातून मोठ्या पाड्यात गाडी जात नाही, म्हणून जे तोलवापाड्यातील मंजूर झालेले अर्धवट रस्त्याची कामं आहेत ती त्वरित सुरू करण्यात यावीत अशी गावकऱ्यांची मागणी आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी दिनेश वसावे, अक्कलकुवा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.